गणेश गणेश गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
You gotta focus on yourself, on your faith, on your dreams, on your mind, on your health, yeah. You gotta work, never tell, keep your head down, find what you love and excel, yeah. Push and pull and repel any hate, go create what you want, feel compelled, yeah. And once you finally get a taste of the race, you'll never look back once you felt that. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Yo.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आहे हसूर तुम्हालामध्ये आणि मराठा रियासतमध्ये. मराठा रियासत मंडळ एक नंबर आहे. म्हणजे आम्ही आमचं NC boys आहे, तरी पण एक आमचे मित्र आणि म्हणजे कसं आहे, आमच्या गावामध्ये मंडळ असलं तरी सलोख्याचे संबंध आहेत, म्हणजे वादविवाद हे गोष्टी नाही आहेत, म्हणजे मित्रत्वाचं सगळं संबंध आहेत. आणि तसाच आज विषय झाला आहे तर दंगा चालू असताना वाढदिवस होता भूषणचा, विनायकचा आणि अमोलचा. मग वाढदिवसात आम्हाला केक खाया बोललं. विषय मला आनंद ह्या गोष्टीचा वाटला की असं मंडळ मी म्हणजे आपल्या गावामध्ये मला काय माहीत नाही की मंडळाचा वाढदिवस इथं स्टेजवर आपल्या गणपती बाप्पांच्या समोर केला जातो. किती आनंददायी वाटते मला, खरोखर बघूनच आनंद जास्त झाला. आणि ह्या मंडळाची एकी बघून म्हणजे आमच्या ह्या मंडळामध्ये सगळे मित्रच आहेत. दिगंबर चौले असू दे, उत्तम then सगळी असू दे, रोहित असू दे, विकी असू दे, हे सगळी मित्रमंडळ आहेत आणि ह्यांच्या स्वभावाप्रमाणे सगळे सगळे मित्रमंडळ आहे. आणि मी खरोखर म्हणजे आणि सगळं गणपतीचे कार्यक्रम शांततेत असतात आणि कुठलाही कार्यक्रम असू दे, म्हणजे गणपती आगमन असू दे, काहीतरी खास यांचं काहीतरी असतंच आकर्षण. मग आमचं दिगंबर चौलेंचं डोकं असेल, नाहीतर मंडळातल्या कोणाचं डोकं असू दे, त्या पद्धतीनं आगमनचा पण कार्यक्रम एक नंबर होतो. आता आपण जाणून घ्या मंडळामध्ये म्हणजे हा आनंद आणि हे मित्र कसं संबंध आहेत आपण ऐकून घेऊया. आमचं रोहित बोलणार आहे बघा. रोहित, तुम्हाला
आमच्या या मंडळाची स्थापना 2002 साली झाली.
हां.
पहिल्या स्टार्टिंगला 7 सदस्यापासून या मंडळाची स्थापना झाली. यामध्ये दिगंबर चौगले, शहाजी पाटील त्यावेळी सचिव होते.
हां.
त्यानंतर रमेश पाटील, निवास रंगराव पाटील, निवास महादेव पाटील, दिगंबर भोईटे, सरदार कांबळे यांच्यापासून आमच्या या मंडळाची स्थापना झाली. आज आमच्या मंडळाला 23 वर्षे पूर्ण होत आहेत.
बरोबर.
या 23 वर्षामध्ये मला वाटते 7 कार्यकर्त्यांच्या तर 200 कार्यकर्ते या मंडळामध्ये झालेले आहेत. म्हणजे दरवर्षी कार्यकर्त्यांची संख्या वाढत झालेली आहे. दरवर्षी कोणता ना कोणता सजीव देखावा आमच्या मंडळातर्फे सादर केला जातो, म्हणजे यातून सामाजिक संदेश मिळावा अशा पद्धतीने केलं जातं. ह्या वर्षी आता तुम्हाला तुमच्या ब्लॉकमध्ये आला असेल म्हणते ज्ञानेश्वरांची भीत.
बरोबर.
यावर्षी ज्ञानेश्वरांची भीत आमच्या आगमन सोहळ्याला झाली. मिरवणूक पण तसेच पद्धतीने केलं जातं. आणि गणपतीचा सण सोडून दुसराही कुठलाही सुखदुःखाचा कार्यक्रम असू दे, दुःखाच्याही कार्यक्रमात आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सगळे अग्रेसर असतात आणि सुखाच्याही कार्यक्रमात असतात. असं सर्व धर्मीय सर्व सलोखा राखून आमचं मंडळ आहे. आणि विशेष म्हणजे हे मंडळ गलीतलं नाही आहे.
बरोबर.
आमच्या मला वाटतं गावातील 10 ज्या गली आहेत त्या 10 गलीतले एक एक कार्यकर्ते आमच्या मंडळामध्ये आहे. असं आमचं मंडळ आहे.
आणि तुमचं सगळे हे मित्रमंडळ आहे ते एकमेकाला मदत करणारं मंडळ आहे, लक्षात ठेवून घ्या. म्हणजे रोहित असू दे, उत्तम असू दे, दिगंबर चौगुले असू दे, कुठलाही व्यक्ती असला ते नुसता फोन करायचं तर माणसं हजर असतात. कारण परवा उत्तमचा सुद्धा अपघात झाला, मला वाटतं सगळे लोक तुम्ही तिथे उपस्थित होता. कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. घरात आपल्याला कधी म्हणजे ट्रेस असतो घरात, सगळा ट्रेस बाहेर काढून आपण गणपती बाप्पाशी येतोय, किती आनंद वाटतो सांगा की.
हो, 100.
तो ट्रेस हिथंच जातोय, लक्षात ठेवा, आणि ह्या मुलांच्यातच जातोय आणि ह्या पोरांच्यातच सुखादुखात. मगाशी आता ह्यो घागर घेऊन डान्स करायला होता सौरभ, ह्यातच आनंद सगळा आहे. मला खरोखर आनंद वाटला. मंडळाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मंडळाबद्दल सांगायचं झालं तर मंडळ हे म्हणजे मंडळ हे गणपतीपुरतं नसून हे पूर्ण इतर उत्सवाला ते म्हणा एकत्र येतात.
हां.
लोकमान्य टिळकांनी हे जे चालू केलं आहे म्हणजे जी परंपरा ती याबद्दलच आहे की सर्व या म्हणजे 18 पगड जातीतली सर्व लोक त्यांनी इथे येतात.
हां.
ते म्हणजे काय पण असून दे, कुठले पण कार्य असून दे, सर्व कार्य इतर याला त्यांचा हातभार लागतो. त्यांना ते म्हणजे देवता हे देव काय आपल्याला सगळ्यांना प्रसन्न होतोच.
बरोबरच आहे.
आपलं कार्य तसं असेल तर 100% देव प्रसन्न होतोच प्रत्येकाला.
म्हणजे आपलं कार्य चांगलं पाहिजे तरच देव प्रसन्न होणार असं तुम्हाला म्हणायचं आहे.
तसं म्हणजे आपले कर्म कर्म कधी पत्ता चुकवत नाही.
कारण कुणाचे एक एकदा कधी कार्य सुद्धा कधी बिघाड असतात तरी सुद्धा ते चांगलं असते.
आता काय झालं आता म्हणजे तसं या दृष्टीने बघायला गेलं तर तुम्ही त्याच्यातले काय तर आता व्हिडिओ तरी घेतले असली ना तर काय पण असं ना ते म्हणजे त्या निमित्तानं काय असं ना तेवढं वातावरण ते हे असते म्हणायचं.
हां. नाही, बरोबर आहे. म्हणजे आपण चांगलं वागलं तर चांगलंच घडतंय, खरं व्यायाम घडतंय. आणि आपण बाद जर वागलं,
व्यायाम घडते. काही गोष्टी वेळ घेतात पण त्याच्यात कसं सातत्य पाहिजे प्रत्येक गोष्टीत.
बरोबर, म्हणजे एखादा आपण हां.
नाहीतर हे मिळालं नाही म्हणून दुसरं हे करायचं तसं पण नाही प्रत्येक ह्याच्यावर.
बरोबर. म्हणजे माणसा हातात जर चुकी विध असली तरी सुद्धा ते मोठा विध असतोय खरं, त्या पद्धतीने खाली पडत असतोय, लक्षात ठेवा.
मोठा होत असतोय.
म्हणजे तुम्ही चांगलं वागलं तर चांगलं 100% होणार.
हा, आपली अशी यशाची पहिली पायरी आहे.
बरोबर. आता ह्या लोकांचा आमच्या वाढदिवस आहे, ह्या तुम्हाला काय वाढदिवस केल्यावर साजरा केल्यावर काय वाटलं तुम्हाला?
आमच्या मराठा रियासत मंडळाच्या ग्रुपच्या वतीनं मी पहिल्यांदा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
हां.
आमच्या सगळ्यांच्या मार्फत म्हणजे आमच्या तिघांचा वाढदिवस केला, त्याबद्दल आम्ही सर्व मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो.
बर. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या मंडळात जेवढे सदस्य आहेत ते जे सदस्य आहेत गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे आमच्या मंडळातील बरीच मुलं म्हणजे शासकीय नोकरीवरती म्हणजे रुजू झालेले आहेत.
हां.
त्यांना गणपतीचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि इथून पुढं ही जी मुलं आहेत त्यांना पण गणपती बाप्पाचा आशीर्वाद लाभो आणि आमच्या मुलांना शासकीय ह्याच्यात नोकऱ्या सर्वत्र लाभो हीच गणपतीचरणी मी प्रार्थना करतो.
हां. बरोबर. तुम्हाला काय सांगायचं आहे आता या तरुण पिढीला त्यांनी काय सांगायचं आहे? इकडे गणपती पाठवा. अध्यक्ष म्हणून. अध्यक्ष उपाध्यक्ष इकडे त्यांनी किंवा एक धावा पळून जातील बघा ते. हां.
नमस्कार.
हां. आताच्या पिढीला तुम्हाला म्हणजे काय सांगायचं आहे?
जसं आमचा दरवर्षी पारंपरिक आम्ही जसं आमच्या गणपती बाप्पांचं आगमन होतं, जसं की आम्ही दरवर्षी एक पारंपरिक शोभा आम्ही या गावामध्ये आम्ही हे करतो, आणतो.
हां.
म्हणजे जसं की ह्यावेळेस आम्ही ज्ञानेश्वरांची भिंत आम्ही जशी हे केली, तसं दरवर्षी आमचा कार्यक्रम हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. असाच प्रत्येक मंडळानं एक समाजाला एक हे द्यावा, म्हणजे काय म्हणतात त्याला की चांगला संदेश द्यावा, एवढीच आमच्या पण मंडळाकडून अपेक्षा आहेत.
हां. बरोबर.
म्हणजे सगळ्यांनाच की जे आपले पारंपरिक ज्या परंपरा आहेत त्या अशाच चालू राहाव्यात आणि नवीन पिढीला ह्या पारंपरिक परंपरा ह्या सगळ्या समजाव्यात आणि कोणत्या ना कोणत्या तरी आम्ही प्रयत्न करतो.
हां हां. बरोबर.
आमचं मंडळ हे दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी ह्याच्यातून आम्ही प्रयत्न करतो की ह्या परंपरा ह्या समाजापुढे आणाव्यात.
बरोबर. तुमच्या मंडळाच्या नवीन आयडिया असतात आणि आगमनाच्या वेळी पण आपल्याला दिसतात. खरं हे म्हणजे ज्ञानेश्वर भिंतचा ही जी आयडिया आली म्हणजे इतकं भारी वाटलं. रामकृष्ण हरी. मी आता व्हिडिओ करतोय, मला त्या देवाचा पण जास्त लागला. मी देवाला जास्त मग जात नव्हतो, कारण मला ह्या व्हिडिओमार्फतच देवाला तुम्हाला जास्त आता म्हणजे नेलं जातं आहे. म्हणून रामकृष्ण हरी म्हणजे कुठं जाईल तिथं कधी म्हणजे म्हातारी माणसं असली तरी पण रामकृष्ण हरी म्हणतोय. आणि मला ह्या कालच्या ह्या भिंतीवरनं मला एकच किस्सा आठवायचा आहे आमच्या बाबांचा. बाबा म्हणजे आमचे दिगंबर चौगुलेचे वडील. ते जर आता असते तर कधी ही भिंत कडवरच म्हणजे तिथं तिने हल्लेच नसतात, लक्षात ठेवले. म्हणजे सुरुवात तिने केली असती आणि शेवट त्याने त्यांनी गेला असता आणि त्यासनी त्या गोष्टीचा आनंद झाला असता की ही भिंत आपल्या गावातनं फिरली ज्ञानेश्वर माऊली म्हणजे रामकृष्ण हरी ह्या गजरात, त्यासनी खूप आनंद झाला असता. आता आपल्या बाबा आता आपल्या ह्यात नाही आहेत, परंतु त्यांची आठवण, त्यांची जाणीव कायमस्वरूपी राहणार. आणि आता आमची विकी बोलणार आहेत. तुम्हाला विकी काय सांगायचं आहे बाबांच्या विषयी? 2 मिनटं सांगा बघूया. बाबा म्हणजे मंडळासाठी काय होते सांगा बघूया.
बाबांचा विषय हा मंडळासाठी नाही, गावासाठीच आहे.
बरोबरच आहे की.
बाबा हे गावाला उरून पुरणारे होते आणि इथून पुढे असणार आहेत. त्यांचे विचारही कायमस्वरूपी रुजू झालेले आहेत.
बरोबर.
तुमच्यामुळे एक असं झाले की ते आमच्यासोबत पण कायम आहेत. मी मध्यंतरी एकदा एक मेसेज पण टाकलेला आहे की महेश भाऊंच्यामुळे बाबा हे जरी आमच्यातून गेलेले असले तर ते कायमस्वरूपी आमच्या संग राहणार आहेत, कारण तुम्ही त्यांचा एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि तो इतका चांगला केलेला आहे की ते कायम आमच्यासोबत असतात.
हा. हो.
आज सकाळीच मी तो व्हिडिओ बघितला आहे. पटत नसेल तुम्ही माझ्या मोबाईलमध्ये दाखवू शकतो.
हो काय?
मी तो यूट्यूबला माझ्या सेव्ह केलेला आहे. ह्याला विषय आपल्या गावातल्या मंडळांचा की आपल्या गावातल्या मंडळांचं एक वैशिष्ट्यपूर्ण अशी गोष्ट आहे की मंडळ फक्त गणपतीपुरतं वेगळे असतात.
हां.
इतर मंडळ सगळी एकत्र मिळून मिसळून काम करणार आहेत. हे कुठल्याही सहसा गावात किंवा शहरात दिसत नाही आपल्याला.
बरोबर.
आपल्या गावात प्रत्येक जण म्हणजे जे ते आपापल्या घरातून सगळ्या गोष्टी म्हणा सांभाळून सगळे कामं बघत बघत सगळी मंडळ आपली कामं करत असतात. असं नाही की कुठल्या आपल्या गावात एखादी गोष्ट घडलेली आहे की ह्या मंडळामुळे आपल्या गावाच्या ह्याच्यावर एखाद बाबा अशी चुकीची गोष्ट कुठली आलेली आहे, हे आज तगात घडले नाही, इथून पुढे पण घडणार नाही. हे आपल्या मंडळातल्या सगळ्या मंडळांच्या वतीनं म्हणलं तर एक चांगली गोष्ट आहे.
हो.
राहिला आमच्या मंडळाचा विषय, लहानापासून मोठ्यापासून सगळ्यांना संधी असती.
बरोबर.
ज्या त्या म्हणजे जे वाद्य असेल, कमिटी असतील आमच्या मंडळातल्या, प्रत्येकजण जे जे त्या कामात आपल्या व्यस्त असतात. प्रत्येक मंडळात प्रत्येक गोष्टीत भाग घेत असतात. असं नाही की कमिटी वेगळ्या असल्या म्हणजे मंडळ वेगळा आहे.
बरोबर.
मंडळ एकच आहे. मंडळ एक असताना चालवायची जी पद्धत आहे ती आमच्या मंडळाची वेगळी आहे.
बरोबर.
प्रत्येकावर जी जी जबाबदारी दिलेली आहे आणि जी ती पार पडतात. जे आमच्या मंडळाच्या पहिली सुरुवात केली लोकांनी ती चांगली असल्यामुळे सगळी पिढी चांगली आली आमच्यात.
बरोबर.
म्हणजे असं नाही की आमच्या मंडळात कोणतरी फालतूचं उगाच येतं आणि जे असेल त्याला आम्ही लगेच बाबा बाहेरचा रस्ता धावतो.
हां. बरोबर आहे.
धन्यवाद.
चला नमस्कार. आता आपण जाणार आहे कुठे? दादा कुठे गेले ते? दादा कुठे गेले? अरे जा यालाच मी बघायला माझ्या लक्ष याला घ्याय शूटिंग राहिला नाही. मला मध्ये आपले एक रजिस्टर आहेत दादा, म्हणजे बकुंबा. हा, यांचं काम खतरनाक आहे. ह्यांच्या म्हणजे ज्या रील असतात एक नंबर असतात आणि मी सुद्धा यांच्या रील लाईक करतो, मला सुद्धा आवडतात रील यांच्या. लाईक असतात का नाही आपल्या? यांचं काम खतरनाक आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही म्हणजे मी असंच तयार झालो. मी मला असं बोलायला म्हणजे मी असं काय नाही, मी पहिल्या ह्या क्षेत्रात वर्षभर आल्यापासून मी असंच बोलालोय. आणि तू काम एक नंबर करायला आहेस रील आणि तुझ्या भविष्यात एक नंबर रील चालणार. आपण दोघं पण संकट जाऊया, काय अडचण नाही, लक्षात ठेवा. माझं असं नाही, मी गाजायसाठी व्हिडिओ करत नाही. मला आनंद वाटतोय व्हिडिओ करायला किंवा मला म्हातार माणसासनी घ्यायला, लहान मुलासनी घ्यायला लय आनंद वाटतोय. त्यामुळे आणि हसूरमधल्या बऱ्यापैकी म्हणजे हसूरमध्ये काय काय इतिहास आहे ही मी म्हणजे जाणून घेतो आणि लोकांनी पाठवायचा प्रयत्न करतो. मग आता मला एवढंच की हसूरमधनं आता जरा बाहेर जायला पाहिजे. हसूर असू दे, कोल्हापूर असू दे, मला आता आसपास जरा फिरायला लागते कारण मी हा वेळ नाही. मग तुम्हाला काय म्हणायचं, रील करत असताना काय वाटते तुम्हाला?
एक नंबर वाटते.
अरे हा लोक इकडे तिकडे
इकडे इकडे आपल्याला सपोर्ट करतेले बघून आपल्याला आनंद वाटतोय आणि चार चौघात आपलं नाव निघतंय.
महत्त्वाचं म्हणजे आपण कुठं जर गेलो, म्हणजे आता माझी पण सुरुवात आहे, मी असं काय मोठा रील स्टार नाही आहे, मी आपण साधा आहे, परंतु मला कुठं जाईल तिथे तर एक एक बारकी पोरं म्हणतात ती ह्यांचे त्यांचे व्हिडिओ आहेत बघा, ह्यांचे ह्यांचे व्हिडिओ आहेत बघा, म्हणजे असा आनंद वाटतोय. काल मात्र मला सोडवले म्हणजे सोडवायला मी असाच व्हिडिओ करायला गेलो, एका महिलेने मला हातात हात घातला. म्हणजे मी महिलाच नाही, आमच्या बहिणी मला पुढे जायचं आहे आणि हसूरचं नाव रोशन करायचं आहे. मग मंडळाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही उपाध्यक्ष आहे.
मंडळाबद्दल एकच सांगतोय की आपलं मंडळ टॉपच आहे आणि इथनं पुढं बी टॉपच राहणार.
हां, ते तुम्ही जरा ॲक्शनमध्ये सांगा. आपलं मंडळ टॉप आहे,
आपलं मंडळ टॉप आहे आणि इथनं पुढं बी टॉप राहणार. काय काय बघ.
दात खोळा काम आहे, हेच महत्त्वाचं आहे. ह्यांचे जे व्हिडिओ बघून लोक म्हणजे तरुण आहे आत्ताची, ह्यांचं नाव सगळीकडे काढलं जातं आहे. आम्हाला पण आनंद वाटतंय. हसूरमधलं असं नाव सगळीकडेच निघायला पाहिजे. कुणाचं पण असू दे, आपलं असू दे, ह्यांचं असू दे, कुणाचं पण असलं, आपलं हसूरचं नाव सगळीकडे रोशन पाहिजे. काय नाही बिंदास. 2002ला मराठा रियासत मंडळ चालू झालं आणि त्या मंडळामध्ये 7 लोकच फक्त होती. आणि तुम्हाला त्यावेळी मंडळ सुरू झालं त्यावेळी काय वाटलं काय बाबा ह्या 7 लोकांना आपण मंडळ कसं सुरू करायचं?
आम्ही ज्यावेळी 7 जणांनी हे मंडळ स्थापन केलं काय, त्यावेळी अंदुकानगुडे यांच्यातलं तुम्हाला अंदुकानगुडे कॉन्ट्रॅक्टर त्यांचं ते माल घाललेलं पत्र होतं काय, ते आम्ही वर टाकून आम्ही 7 जणांनी ते मंडळ स्थापन केलं आणि 7 आता 200 कार्यकर्ते झालेले.
हां हां, बरोबर बरोबर. ही मला तरी आता हे पत्र तुम्ही सांगितलं, एकदम मी इमोशनल झालो.
रव्यांनाचं मला वाटते फाटकं म्हणजे ते पडदं, त्यांच्या जुन्या माळा, निवास पाटील आपली <clears throat> त्यांनी त्या जोडायच्या आणि मग ते आम्ही लावून आम्ही ते मंडळ स्थापन केलं.
हां हां हां, बरोबर. त्यामुळे मित्रांनो झिरोचं कधी झिरो येत नाही. झिरोचं 1 2 3 4 5 100 1000 1 लाख असं विध असते. त्यामुळं वेट अँड वॉच, वाट बघा, टायमिंग आपली चांगली येईल हे सांगायचं आहे तुम्हाला. अध्यक्ष काय म्हणतात बघा. तुम्ही लहानपणी मंडळात कुठल्या होता मग?
आम्ही लहानपणी नाही,
म्हणजे कितवीला तुम्ही मंडळात आला असा?
म्हणजे मंडळ आमचं स्थापन झालं 2002ला.
हां,
त्यावेळेस आम्ही 2 वर्षाचे होतो, म्हणजे 2000 जन्म आमचा.
बरोबर.
त्यानंतर आम्ही एक दुसरी तिसरीला असताना आमच्या गल्लीतली मुलं होती ह्या मंडळात, त्यांच्या पाठीमागून आम्ही इथे आलो.
हां हां हां.
इथे आलो ते या मंडळाची आम्हाला खूप आवड लागली.
मग तुम्ही हां, मग तुम्ही बाहेर बॉक्स असताना बाहेर डान्स केला का लहानपणी असताना, आठवते काय?
लहानपणी केला आहे आम्ही.
कारण आता आमच्या गल्लीतली पोरं ही साडी गेली त्यांनी इकडली ही बॉक्स लावतात आणि इकडे डान्स करतात आणि तिकडे डान्स करतात, असं कधी प्रसंग आला काय?
तसा कधी प्रसंग आला नाही, पण सांस्कृतिक जे पारंपरिक कार्यक्रम होते जुने ते आम्ही केलेत.
हां, मग अध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे कसं वाटतंय?
अध्यक्ष म्हणून म्हणजे यावर्षी मला अध्यक्षपद मिळाले याचा मला अभिमान आहे मंडळाकडून.
म्हणजे साधी राहणीमान असून सुद्धा इथं मराठी रियासतमध्ये कधी पद ते बघितलं जात नाही, माणूस फक्त बघितला जातो किती तो गरीब आहे श्रीमंत बघितला जात नाही, जात काय काय पात आहे बघितलं जात नाही. अध्यक्ष ते अध्यक्ष असंच म्हणायचं सर.
इथे प्रत्येक सदस्याला किंमत आहे आणि हा प्रत्येक सदस्य हा मंडळाचा कार्यकर्ता आहे.
चालते.
मला या मंडळात आणले लहानापासून, ते शहाजी पाटील यांनी आणले. काय लहानापासून आम्ही या मंडळात आहे, अजून पण आम्हाला या मंडळाचा अभिमान आहे.
परत संपला विषय, एवढंच बोलून इथंच विषय मी थांबवितो. आणि नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूर.
On your faith, on your dreams, on your mind, on your health, yeah. You gotta work, never tell, keep your head down, find what you